हॅलो स्टुडंट, आज आपण खेळणार आहोत बुद्धीला चालना देणारा खेळ. आवडतो ना तुम्हाला खेळायला? ओके. इथे पहा, तुमच्या समोर चावी ठेवलेली आहे. दिसते का ही चावी? हा, आता या चावीमध्ये तुम्हाला चौकोन दिसतात ते. हा एक चौकोन आणि हा एक चौकोन. किती चौकोन आहेत?
दोन,
आता तुम्हाला त्या दोन चौकोनाचे तीन चौकोन बनवायचे. किती?
तीन,
पण त्याच्यासाठी एक रूल आहे, तुम्ही चार स्टिक हलवू शकता. किती?
चार,
आणि इथे चौकोन मात्र तीन तयार व्हायला पाहिजेत. किती?
तीन,
ओके. सगळ्यात पहिल्यांदा येणार आहे सुंदरम. नावाप्रमाणे सुंदर असणारा सुंदरम. बघू हा सुंदरम काय करतोय आता. सुंदरम स्टार्ट बेटा. चला, एक, दोन, तीन आणि चार. बघा त्यांनी चार स्टिक हलवल्या, पण किती बनवले त्यांनी?
दोन, दोन, दोन.
दोनच. म्हणजे चुकलं ना?
टीचर मला कळालं.
तुला कळालं? बरं थांब थांबा, सुंदरम नंतर तुमचा चान्स.
टीचर मला
हा, पुन्हा आहे तसं ठेवा बेटा. चला, समृद्धी म्हटली मला कळालं. बघू तिला कळालंय का? स्टार्ट समृद्धी. चला, एक, दोन, दोन झालेले आहेत. आणखीन दोन चान्स आहेत तुझ्याकडे. हम्म, तिसरा चान्स. हम्म, अजून एक चान्स आहे तुला. बघ चौथा. जमतंय का? ओके, समृद्धीला नाही जमलेलं. बघा तिने काय केलेलं आहे, दोनच चौकोन तयार केलेले आहे आणि एक मात्र अर्धा झालेला आहे. पुन्हा आहे तसंच ठेवायचं.
टीचर एक पेन कमी पडत होता म्हणून.
अच्छा, एक पेन तिला कमी पडत होता म्हणून. ठीक आहे, आपल्याला पण एवढ्याच पेनांमध्ये काय बनवायचे आहे? तीन चौकोन. बघूया कोणाला जमतंय का. चला, सरस्वती पण म्हणाली होती की मला येते मला येते. हा, आता बघू सरस्वतीला जमतंय का. सरस्वती स्टार्ट बेटा. चला, एक चान्स झालेला आहे सरस्वतीचा. दोन चान्स झालेत, आणखीन दोन चान्स आहेत. हा, तीन, लास्ट चान्स, चार. बनले का सरस्वती?
नाही.
नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ आलेला आहे आता. बघू समर्थला जमतंय का. समर्थ, एक, दोन, तीन. आणखीन एक चान्स आहे समर्थसाठी. चार. बनले काय समर्थ?
नाही.
नाही. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. आता आता आलेला आहे प्रणव. बघू आता प्रणवला जमतंय का? ओके प्रणव, स्टार्ट बेटा. चार स्टिक हलवू शकतोस तू. हा, चार स्टिक. विचारात पडलाय प्रणव. चला, एक स्टिक हलवलेली आहे त्याने. दोन, आणखीन एक चान्स. तीन, अजून एक चान्स. चार. बनले का रे? नाही. पुन्हा आहे तसेच ठेवा आता. ओके, आता आलेली आहे किरण कुमारी. किरण कुमारी येईल तुला? ओके, तिला कॉन्फिडन्स आहे, बघू तिला जमतंय का. ओके, स्टार्ट बेटा. चला, एक, दोन, तीन आणि चार. Wow, excellent. हे फक्त स्ट्रेट ठेव. परफेक्ट. कसं केलं तिने बघा, बरोबर केलंय बघा. एक, दोन, तीन. तीन चौकोन झाले की नाही? समृद्धीला मग अशी एक अजून एक पेन कमी पडत होता आहे ना समृद्धी? एवढ्याच पेनमध्ये तिने बरोबर तीन चौकोन केलेले आहेत. खूप छान किरण कुमारी, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. झकास टाळ्या, झकास. कैसे किया तुमने किरण, बताओ.
ये इधर था तो मैं इधर एक करा, इधर करा, इधर करा, तो इधर करा.
हं. हो गया बराबर. किरण, तू बहुत टॅलेंटेड आहे बेटा. बघा, इयत्ता पहिलीचे मुलं सुद्धा एवढे हुशार झालेले आहेत की
टीचर, मी पण एकदा तीन चौकोन केलते.
हम्म, म्हणजे आता पहिलीचे मुलं पण एवढे हुशार झालेत बघा की एवढ्या फास्टमध्ये एवढं डिफिकल्ट पण ते सोडवायला लागलेले आहेत. आहे की नाही बुद्धीला चालना देणारा खेळ? आवडला खेळ?
हो.
Okay, very nice.